मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे अग्निशमन दल जे आहे स्थळा आता था घटनास्थळावरती आहे ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे आता याच्यावरती जे आहे जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहे ते एम आय डी सीमध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आहे पण आत्ता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हेझारडस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोद्यांशीही बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेजारडस कंपनीज आहेत त्या हेजारडस कंपनीला जे आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे हे शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हजार्डस केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये त्या कंपनीज ज्या त्या शहराबाहेर जे आहे ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जाते परमनंट मला वाटतं आता एकंदरीत तीस लोकं जे आहेत पंचवीस ते तीस लोकं जे आहेत हे जखमी आहेत वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे एम्समध्ये ॲडमिट केलं आहे काही महापालिकेमध्ये ॲडमिट केलेलं आहे काही नेपच्युन हॉस्पिटलमध्ये ग्लोबल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आपण आणि त्यांची ट्रीटमेंट जी आहे तिथेच सुरू आहे